महाराष्ट्राचं राजकारण इथं सत्ता मिळवणं जेवढं कठीण आहे, तेवढंच इथं सत्ता टिकवणं देखील कठीण आहे. मुख्यमंत्रीपद हे राज्यातील सर्वात मोठी आणि प्रतिष्ठेची खुर्ची. सत्ता स्थापन करण्यासाठी ही खुर्ची जितकी ताकदीचं प्रतीक आहे, त्याहीपेक्षा इथं ती संघर्ष, दबाव, कटकारस्थान आणि जनतेच्या अपेक्षाचं ओझं देखील वाहते. इतिहासात अनेकदा असं झालंय की या खुर्चीवर बसलेले मुख्यमंत्री पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करू शकलेले नाहीत. काहींना आपल्या पक्षातीलच बंडखोरीने खाली खेचलं, तर काहींना बहुमताच्या खेळामध्ये पराभूत व्हावं लागलं, तर काहींना दिल्लीश्वराच्या आदेशानं गादी रिकामी करावी लागली. लोकशाहीच्या या रंगमंचावर सत्ता आली, सत्ता गेली, अनेक चेहरे बदलले, परंतु राजीनाम्याच्या या कहाण्या महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात कायमच कोरल्या गेल्या. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत अशाच त्या मुख्यमंत्र्यांच्या कहाण्या की ज्यांना आपला कार्यकाळ पूर्ण करता आला नाही आणि अर्ध्यातच त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. चला तर मग पाहूया. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. एक मे एकोणीसशे साठ महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री झाले ते यशवंतराव चव्हाण. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील एका सामान्य कुटुंबात जन्मलेले यशवंतराव चव्हाण हे स्वातंत्र्य सैनिक, एक उत्तम साहित्यिक आणि दृष्टी राजकारणी होते. त्यांचा मंत्रिपदाचा कार्यकाळ जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, परंतु फार काळ ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहू शकले नाहीत. त्याला कारण ठरलं ते एकोणीसशे बासष्टचं भारत आणि चीन हे युद्ध. या दरम्यान पंडित जवाहरलाल नेहरू यांना केंद्रामध्ये एक सक्षम आणि निर्णायक नेतृत्वाची गरज भासू लागली आणि त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे यशवंतराव चव्हाण यांना केंद्रामध्ये बोलावून घेतलं. त्यामुळे पंतप्रधान नेहरूंनी यशवंतराव चव्हाण यांना संरक्षण पदाची जबाबदारी केंद्रात दिल्याने त्यांना राज्यामध्ये मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि यशवंतराव चव्हाण हे देशाचे संरक्षण मंत्री झाले. तेव्हा असंही बोललं गेलं की हिमालयाच्या रक्षणासाठी सह्याद्री धावून आला, परंतु यामुळं महाराष्ट्राची मोठी हानी झाली. परंतु त्यानंतर जर आपण बघितलं तर हा राजीनामा काय राजकीय अस्थिरतेमुळे नव्हता, तर हा राजीनामा राष्ट्रीय जबाबदारीमुळे द्यावा लागला होता. आता यानंतरचे ज्यांना राजीनामा द्यावा लागला असे मुख्यमंत्री आहेत वसंतराव नाईक. महाराष्ट्राचे चौथे मुख्यमंत्री असणारे वसंतराव नाईक हे विदर्भातून येतात. पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट पासून ते वीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंत ते मुख्यमंत्री राहिले. म्हणजे जवळजवळ अकरा वर्ष मुख्यमंत्री पद हे वसंतराव नाईक यांच्याकडे राहिलं. सर्वाधिक कार्यकाळ हा त्यांचाच होता. परंतु एकोणीसशे बहात्तर नंतर त्यांच्याच कार्यकाळामध्ये मराठवाड्याचा मुख्यमंत्री व्हावा अशी आरोळी उडू लागली आणि यामुळेच पुढं त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि त्यांच्याच मंत्रिमंडळातील शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. परंतु शंकरराव चव्हाण यांना देखील आपला कार्यकाळ पूर्ण करता आला नाही, त्यानंतर त्यांनाही राजीनामा द्यावा लागला. शंकरराव चव्हाण यांच्या कार्यकाळामध्ये शरद पवार हे एस काँग्रेस आणि आय काँग्रेस यांचं विलीनीकरण झालं आणि या अस्थिरतेमुळे शंकरराव चव्हाण यांना आपला कार्यकाळ पूर्ण करता आला नाही. यानंतरचे आहेत वसंतदादा पाटील. शंकरराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांचं आणि पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांचं फारसं काही जमलं नाही आणि या अस्थिरतेमुळे पक्षानं त्यांचा राजीनामा घेतला आणि राज्यामध्ये वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री पदावर गेले. त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तरला दादांनी मुख्यमंत्री पदाची स्वीकार केला, परंतु काँग्रेसमध्ये त्यावेळी इंदिरा गांधी आणि रेड्डी असे गट पडले होते. जनता पक्षाची देखील याच काळामध्ये निर्मिती झाली होती. या सगळ्या गोष्टीमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला विधानसभा निवडणुका झाल्या आणि दोन्ही काँग्रेसचे मिळून राज्यामध्ये वसंतदादा नेतृत्वात सरकारही स्थापन झालं. वसंतदादा पाटील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील झाले, परंतु शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली चाळीस आमदारांनी बंड केलं आणि त्यानंतर वसंतदादा पाटील यांना राजीनामा द्यावा लागला आणि शरद पवार या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. परंतु अवघ्या दोन वर्षात म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशीलाच इंदिरा गांधींनी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली आणि शरद पवार यांना आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. आता आहेत ए आर अंतुले. एकोणीसशे ऐंशीच्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये इंदिरा काँग्रेसला बहुमत मिळालं आणि इंदिरा काँग्रेसनं त्यांना ए आर अंतुले यांना मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली. परंतु ए आर अंतुले यांच्यावर तत्कालीन सिमेंट घोटाळ्याचे आरोप झाले तेव्हा मुंबई उच्च न्यायालयानं त्यांच्यावर ताशेरे ओढले. यामुळं इंदिरा गांधींच्या आदेशामुळं ए आर अंतुले यांचा राजीनामा घेण्यात आला. त्यानंतर जर बघितलं तर इंदिरा गांधींचा निर्णय झाला तो म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्री पदावर आले ते बाबासाहेब भोसले. बाबासाहेब भोसले हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले ती फक्त इंदिरा गांधींच्या मर्जीमुळं. तेव्हाच्या वृत्तपत्रांना जेव्हा ते मुख्यमंत्री झाले तेव्हा फोटो देखील मिळाला नव्हता असं बोललं जातं, परंतु ते देखील अल्पकाळासाठीच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर राहिले. यानंतरचे आहेत शिवाजीराव निलंगेकर. निलंगेकर यांच्या रूपानं मराठवाड्याला दुसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली होती, परंतु निलंगेकर यांचा कार्यकाळ बघितला तर एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी इथपर्यंतच ते मुख्यमंत्री राहिले. कारण ठरलं त्यांच्या मुलीच्या एम डीच्या प्रकरणामध्ये त्यांनी गुण वाढून घेतले अशा प्रकारचा आरोप झाला आणि त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयानं त्यांच्यावर ताशेरे ओढले आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला. निलंगेकर यांच्यानंतर पुन्हा शंकरराव चव्हाण, तर त्यानंतर पुन्हा शरद पवार मुख्यमंत्री झाले. एकोणीसशे एक्क्याण्णवला शरद पवार केंद्रात गेले, त्यामुळं त्यांच्या जागी इथं मुख्यमंत्री झाले ते सुधाकरराव नाईक. सुधाकरराव नाईक आणि शरद पवार यांच्या गटाचं कधीच बनलं नाही आणि परिणामी इथं राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अस्थिरता झाली. या सगळ्या घडामोडीतच अयोध्येचं प्रकरण घडलं, राज्यामध्ये देखील हिंसाचार घडला आणि हा हिंसाचार आटोक्यात न आणल्यामुळं, याच्यात यशस्वी न झाल्यामुळं सुधाकरराव नाईक यांना देखील राजीनामा द्यावा लागला आणि त्यानंतर पुन्हा शरद पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आणि यानंतर लगेच एकोणीसशे पंच्याण्णवला निवडणुका झाल्या आणि राज्यामध्ये भाजप आणि सेनेचं सरकार आलं आणि सेनेचे मनोहरराव जोशी हे राज्याचे मुख्यमंत्री झाले. मनोहरराव जोशी यांच्या कार्यकाळामध्ये जर बघितलं तर त्यांच्यावर पुण्यातील प्रभात रोडवरील एका भूखंडाचं आरक्षण बदलून त्यांनी स्वतःच्या जावायला दिला होता असा आरोप झाला आणि या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयानं त्यांच्यावर देखील ताशेरे ओढले आणि यानंतर शिवसेना पक्षप्रमुख असणारे बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशावरून मनोहरराव जोशी यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि एकोणीसशे नव्याण्णवला नारायण राणे हे त्यांच्या जागेवर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री झाले. यानंतर राज्यामध्ये निवडणुका लागल्या, निवडणुका झाल्या आणि राज्यामध्ये काँग्रेस आणि आघाडीचं सरकार आलं.
तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले ते विलासराव देशमुख. विलासराव देशमुख यांना काठावरचंच बहुमत मिळालं होतं. यामुळं त्यांच्यावर राष्ट्रवादीच्याच एका गटानं अविश्वास ठराव देखील आणला होता. या सगळ्या गोष्टीमुळं दोन हजार तीन ते दोन हजार चार या काळामध्ये काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. पण पुढं दोन हजार चारच्या निवडणुका झाल्या आणि राज्यामध्ये काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या आणि विलासराव देशमुख हे राज्याचे मुख्यमंत्री झाले. परंतु त्यानंतर मुंबईचं बॉम्बस्फोट प्रकरण घडलं आणि विलासराव देशमुख यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्यांच्या जागेवर मुख्यमंत्री झाले ते अशोक चव्हाण. त्यानंतर राज्यामध्ये दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि या विधानसभा निवडणुकामध्ये काँग्रेसला पुन्हा एकदा बहुमत मिळालं आणि काँग्रेसचे अशोकराव चव्हाण यांना दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची संधी दिली. ते त्यांच्यावर आदर्श हाऊसिंग सोसायटीच्या घोटाळ्याचा आरोप झाला आणि अशोकराव चव्हाण यांना दिल्लीच्या आदेशावरून स्वतःच्या पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आले ते पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण हे देखील अर्ध्यामध्येच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुका राज्यात झाल्या. राज्यामध्ये भाजप आणि सेनेचं सरकार आलं आणि राज्याच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ पूर्ण करणारे वसंतराव नाईक यांच्यानंतरचे दुसरे मुख्यमंत्री ठरले. त्यानंतर दोन हजार एकोणीसला राज्यामध्ये निवडणुका झाल्या आणि राज्यामध्ये सर्वाधिक जागा युतीला मिळाल्या, परंतु सत्ता स्थापनामध्ये मोठा घोळ झाला आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला देवेंद्र फडणवीस यांनी पहाटेचा शपथविधी केला, परंतु अवघ्या काही तासांसाठी ते मुख्यमंत्री ठरले आणि त्यानंतर मात्र त्यांना राजीनामा द्यावा लागला. राज्यामध्ये मोठी उलथापालट झाली. शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशी महाविकास आघाडी स्थापन झाली आणि राज्याची धुरा गेली ती उद्धव ठाकरे यांच्याकडे. उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री झाले, परंतु दोन वर्षांनीच एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये मोठं बंड केलं. मोठा गट त्यांच्यासोबत बाहेर पडला. मग एकोणतीस जून दोन हजार बावीसला उद्धव ठाकरे यांनी फेसबुक लाईव्ह करत आपण राजीनामा देत आहोत असं जाहीर केलं आणि त्यानुसार त्यांनी राजीनामा दिला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले ते एकनाथ शिंदे. त्यानंतर अवघ्या दोन वर्षानंतर राज्यामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका झाल्या. राज्यामध्ये सर्वाधिक जागा ह्या सेना आणि युतीला मिळाल्या आणि यासोबतच राज्याचे मुख्यमंत्री झाले ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राच्या राजकारणात कार्यकाळ पूर्ण न करताच राजीनामा देणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा हा प्रवास होता. हा प्रवास आपल्याला जाणीव करून देतो की सत्तेचे समीकरण बदलले तर सत्ता कितीही मोठी असली तरी जनतेची भावना, पक्षातील दबाव आणि राजकीय परिस्थिती यामुळे खुर्ची कायमची कोणाकडेही राहत नाही. ही खुर्ची कधीही कोणाला कायमचं स्वतःची मानत नाही. अशाच आणखी रोचक गोष्टी आपल्याला या मालिकेत पाहायच्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या महाराष्ट्रातील रोचक आणि इतिहासातील घटना जाणून घेण्यासाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.